तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
प्रलंबित पीक विमा व कीड नुकसानीसाठी तीव्र आंदोलनाचा इशारा. स्वाभिमानीच्या मलकापूर उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक झाली असून 15 सप्टेंबर रोजी मलकापूर उपविभागीय अधिकारी SDO यांना हुमणी अळी व येलो मोझॅक कीटकांमुळे होणाऱ्या नुकसानीसह प्रलंबित पीक विमा दाव्यांसाठी निवेदन देण्यात आले. संघटनेचे जिल्हाध्यक्ष निलेश नारखडे यांनी शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही तर सरकारविरोधात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना गेल्या खरीप हंगामात हुमणी अळी व येलो मोझॅक सारख्या कीटकांच्या हल्ल्यामुळे सोयाबीन, कापूस व इतर पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. याशिवाय प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत जिल्ह्यातील लाखो शेतकऱ्यांचे दावे अजूनही प्रलंबित आहेत. संघटनेने दिलेल्या निवेदनात या कीटकांच्या नियंत्रणासाठी तात्काळ उपाययोजना, नुकसान भरपाईची तपासणी व पीक विमा दाव्यांचे त्वरित निपटारे करण्याची मागणी करण्यात आली आहे. निवेदन देतेवेळी संघटनेचे पदाधिकारी व स्थानिक शेतकरी उपस्थित होते. MCN news मराठीकरिता अनिल कुमार गोठी, मलकापूर.
पीक विमा हा शेतकऱ्यांनी अजून पण प्रलंबित ठेवलेला आहे आणि आता मलकापूर नांदुरा तालुक्यातल्या शेतकऱ्यांना असं वाटत आहे की फक्त मलकापूर नांदुरा तालुक्यावरच अन्याय होत आहे की काय. म्हणजे बाकीच्या तालुक्यामध्ये पीक विमा हा बहुसंख्य शेतकऱ्यांना आलेला आहे, आपल्याला सर्वांना माहीत आहे. पण मलकापूर तालुक्यातले जवळजवळ 20,000 शेतकरी या सरकारनं अजून पण पीक विम्यापासून प्रलंबित ठेवलेले आहे. म्हणजे मागच्या वर्षीचा पीक विमा हा आपला बाकी आहे आणि त्यात आता निसर्गाचा प्रकोप की सोयाबीनवर महाभयंकर असा हुमणी अळी हा रोग आलेला आहे आणि हुमणी अळीचे सर्वे काही काही शिवारात झाले, पण काही काही शिवारामध्ये हे अजून पण योग्य पद्धतीने झाले नाही. काही काही ठिकाणी शेतकऱ्याला माहीत बी नाही की हुमणी अळीचे सर्वे झाले. आणि त्यात आता नवीन असा रोग आला येलो मोजॅक नावाचा, म्हणजे आपल्याला सर्वांना माहीत आहे. पण आपण आज स्वाभिमानी शेतकरी संघटना व सर्व शेतकऱ्याच्या वतीनं यासाठी इथं आलेलो आहे तहसीलदार साहेबांकडे, SDO साहेबांकडे, की SDO साहेबांच्या मार्फत सरकारला आम्ही ध्यानात आणून देतो की तुम्ही मायबाप सरकार म्हणून नेमकं करता तरी काय. म्हणजे मोदी साहेब म्हणतात की आपला भारत देश हा नंबर 1 वर नेणार आहे आणि मोदी साहेबांना हे माहीत नाही की शेतकरी अजून महाराष्ट्रातला या भारतातला अंधारात झोपलेला आहे. म्हणजे हा मोदी साहेबाचा या सरकारचा शेतकऱ्यावर दुजाभाव चालू आहे. आपल्याला याच्यासाठी हे लढाई तीव्र करायची आहे की जो काही आता हा हुमणी अळी येलो मोजॅक नावाचा रोग आलेला आहे तर याचा सर्वे ॲक्युरेट सर्वे करून शेतकऱ्यांना मलकापूर नांदुरा तालुक्यातील शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी 50,000 रुपये मदत ही मिळाली पाहिजे. त्याच्यासाठी आपण इथं जमा झालेलो आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा.